नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. आपलीच संगिताताई वानखेडे. आणि आज अभिमानाने जय हिंदू राष्ट्र असं म्हणावंच वाटेल. आणि मला असं वाटतं प्रत्येकाने कमेंटमध्ये सुद्धा आज बाकीची चर्चा न करता जय हिंदू राष्ट्र हीच कमेंट करावी. आणि ही खरं ह्या शुभेच्छा असणार आहे आपल्या भारतीय जवानांसाठी आणि आपल्या मोदी साहेबांसाठी की त्यांनी जे काय रात्री सर्जिकल स्ट्राईक केली, ऑपरेशन सिंदूर, त्यांचं खरंच खूप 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 अभिनंदन त्यांचं. कारण एकीकडे सांगायचं की आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे आणि पाकिस्तानला झोपेत ठेवून ज्या पद्धतीमध्ये नक्षलवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलेत ना, खरंच तुमचं कौतुक. आणि या जो काय हल्ला त्यांनी केलाय आपल्या भारतीय जवानांनी, मला असं वाटतं आपल्या भारतीय जवानांचं खरंच खूप कौतुक करायला हवं, कारण त्यांनी एकही पाकिस्तानी नागरिक त्याचा जीव जाऊ दिला नाही. अड्डे उद्ध्वस्त केले ते आतंकवाद्यांचे केलेत, तिथल्या रहिवाशांचे नाहीत, हेही तेवढंच महत्वाचं आहे. अक्षरशः म्हणजे सकाळी उठल्यानंतर जे काय मेसेजेस बघितलेत ना, खूप आनंद झाला की मोदी है तो मुमकिन है. लक्षात ठेवा, त्यांनी धर्म विचारून मारलं होतं आपल्याला, आपल्या बांधवांना धर्म विचारून मारलं होतं. आमच्या मोदींनी असं काही प्लॅन केलं की आमच्या फौजी भावांनी तुम्हाला धर्म सांगण्याची वेळच दिली नाही, चलो जाओ. तर अशा पद्धतीमध्ये जे काय सर्जिकल स्ट्राईक रात्री झालेलं आहे त्यांचं खरंच कौतुक आणि ही खऱ्या अर्थाने श्रद्धांजली असणार आहे आपल्या जे हिंदू बांधव आपले ज्यांनी आपले प्राण गमावले त्या सर्वांना, पहलगाममधल्या हल्ल्यामधले त्या सर्व आपल्या हिंदू बांधवांनाही फार मोठी श्रद्धांजली मोदीजींनी अर्पण केलेली आहे असं म्हणता येईल. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये एक सांगावंसं वाटेल की 13 दिवसाचं आपल्यात सुतक पाळतात. 13 दिवसाच्या सुतकानंतर आमच्या मोदींनी काय केलं तुम्ही बघितलंच. हा, त्याच्यामुळं हिंदुस्थानाच्या आणि हिंदूंच्या नादी लागताना एकदा नाही तर 1000 वेळा विचार करा.
ईट का जवाब पत्थर से ही देंगे हम, और ऐसा ही ईट का जवाब पत्थर से नहीं देंगे, ये तुम्हारी ही कहावत. ईट का जवाब हम है ना ऐसा सर्जिकल स्ट्राईक करके देंगे. लक्षात ठेवा, तुम्ही आमचे 27 बांधव निष्पाप लोकांना तुम्ही मारलंय, निष्पाप लोकांना. जो कोण आतंकवादी होता ना त्याच्या घरातले 7 मेंबर गेले. इतके नीच लोक येते. तो म्हणतो उनको जन्नत नसीब हो गई, वो जन्नत में गई, मगर मैं क्यों बचा, मुझे भी मरना चाहिए था, मैं मेरा दुःख किसी को नहीं बता सकता. अरे तू तुझं दुःख नाही सांग, तू नालायक असून तुझं दुःख सांगू शकत नाहीये. आमचे निष्पाप जीव गेलेत रे, त्यांचा काही संबंध नव्हता. तुमच्यात एवढा धमक होती ना तुमच्यात मध्ये, आमच्या इंडियन आर्मीशी भिडायचं होतं ना, ज्या व्यक्तींचा काही संबंधच नव्हता रे, फक्त ते हिंदू आहेत म्हणून तुम्ही त्यांना मारले. पण इथे मात्र आमच्या हिंदूंना खरंच विचार करण्याची वेळ आहे. अगदीच अगदी हिंदू खतरे में, खरंच हिंदू खतरे में आहे, एवढं लक्षात ठेवा. आपण फक्त मतदान केलं आणि मतदान करून आपण आपलं हिंदुत्व सिद्ध करू शकत नाही, तर मतदान करून आपलं हिंदुत्व आपण जिंकवलं, परंतु आत्ताही आपल्याला आपली वज्रमुठी अशीच ठेवायची आहे. लक्षात ठेवा, पहलगाम जो हल्ला झालाय, इतके लोक होते का होते, त्यांनी काय केलं, आपले तुकडे झालेले होते. किती लोक होते तिथं पर्यटक गेलेले सांगा ना, महाराष्ट्रातले 2000 पर्यटक गेलेले होते म्हणतात. मला सांगा, ते पर्यटक आहे ना वेगवेगळ्या ठिकाणी होते, इथं 4-5, तिथे 5-6, तिथे 5-6, म्हणून त्यांना मारले यांनी. तेच जर एकजुटीने असते तर केली असते का हिंमत? ते किती असणार, 2-3, हे किती असणार, असू दे त्यांच्या हातात रायफल असल्या तरी काहीतरी आयडिया त्यांनी लढवली असती ना. पण विखुरलेले होते म्हणून यांनी मारले. त्याच पद्धतीमध्ये म्हणूनच म्हणतोय की एक है तो सेफ है. आपल्याला एकत्र राहायचंय, आपल्याला जाती जातीमध्ये वाटल्या जायचं नाही. लक्षात घ्या, जातीमध्ये वाटणारे भरपूर आहे. मला सांगा ना, ज्यांना जे आता म्हणजे हल्ला झाला त्यावेळेला तर त्यांनी निषेध 2-4 दिवस तर काही व्यक्तच केला नाही. जी लोक आहेत त्यांचं नावही घेऊ नये, लायकी पण नाही त्यांची. 2-4 दिवसानंतर त्यांचं जे काही वक्तव्य होतं ते वक्तव्य असं होतं की काय ते डिझेल विनाकारण नासवतात म्हणे, काय ते भारतीय सैन्यावर आक्षेप घेतला त्या व्यक्तीने, कुणावर घ्यावा, काय करतात म्हणे हे नुसतेच फुकटच्या बाकऱ्या तोडतायत, सरकार आमचे पैसे खर्च करतायत म्हणे, विनाकारण डिझेल खर्च करतायत. आज सकाळचं त्याचं काहीच स्टेटमेंट नाही हो. हा, कुठेच नाही, कुठेच नाही त्याचं स्टेटमेंट. म्हणजे काय झालं माहिती का, सगळ्या सोयऱ्यांवर आता पोटात गोळे उठले ना, कारण हे खलिस्तानी आहेत.
जो राकेश टिकैतीला जाऊन भेटतो ना, तो खलिस्तानीच आहे. हा, यांना फार सुतक पडला असणार आहे आता, यांना फार त्रास होत असणार आहे आता. पण आमच्या मोदींनी मात्र दणकाच दिला बघा. स्वागतच त्यांचं, खूप खूप स्वागत त्यांचं. आणि असाच पंतप्रधान आमच्या देशाला हवाय. आज ज्या वेळेला बापू बघत असतील वरून, त्यांना फार वाईट वाटत असेल, हे काय झालं नाही का, खूप वाईट वाटत असेल. हो, आता ज्यांचं कुणाचं म्हणणं आहे ना आणखी की ह्याचा आपले मारलेत म्हणजे याचा बदला असा घ्यायचा नाहीये की युद्ध हा पर्याय नाही त्याच्यावर, मग काय पर्याय आहे? निष्पाप जीवांना मारलं तर तुमचं म्हणणं आहे युद्ध हा पर्याय नाही, मग काय पर्याय आहे? म्हणजे महाज्ञानी जे असतात ना ते आलेत आता बिळातनं, बिळात बसलेले होते एवढे दिवस, आता बाहेर आलेत आयत्या पिठावर रेघोट्या ओढायला. सवय त्यांची आता, इतके दिवस त्यांच्यावर बोलले नव्हते पण आता बोलावं लागणार आहे, कारण त्यांच्या सवयी फार विचित्र असतात हो लोक, खरंच विचित्र असतात. तर हरकत नाहीये, हमने ईट का जवाब है ना सर्जिकल स्ट्राईक से दिया, मिशन सिंदूर, आणि ते आमचं कंप्लीट झाले. आमच्या माता भगिनींचं तुम्ही कुंकू उजाडलं ना, त्याचा बदला छान पद्धतीने घेण्यात आला आणि त्याबद्दल मोदींचं खरंच स्वागत आणि आमच्या भारतीय जवानांचंही खूप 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 स्वागत, खूप खूप शुभेच्छा त्यांच्या कार्याला. इतकं छान काम त्यांनी केलं. खऱ्या अर्थाने आज म्हणजे ज्या लोकांनी आपले जीव गमावलेत पहलगाम हल्ल्यामध्ये, त्यांच्या कुटुंबांच्या ज्या वेळेला प्रतिक्रिया बघतो ना त्यावेळेला खरंच अंगावर शहारे येत आहेत की खूप आमच्या एका डोळ्यात अश्रू आहे आणि एका डोळ्यात हसू आहे आमच्या. ज्या वेळेला सकाळी बघितलं ना आणि ते वाचलंय मिशन सिंदूर, खूप रडायलाही आलं. आणि खऱ्या अर्थाने आज म्हणजे त्या महिलेचं ते स्टेटमेंट बघून आहे ना खरंच डोळ्यात पाणी आलं की माझ्या नवऱ्याला आज श्रद्धांजली मिळाली. म्हणजे हे मोदीजींनी फार खूप चांगलं काम केलंय, खूप चांगलं काम केलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झुलवत ठेवलंय, आम्ही याव करणार त्याव करणार ना, धिंगाणा घालून टाकला तिकडे, बसा तुम्ही कामाला लागा. अरे आहेत किती हे, आहेत किती? तुमची कांड काय आहेत, तुमची कामं काय आहेत? काय असतं ना तुमच्या यांच्यात मध्ये हिंमत नाही हो, हिंमत नाही यांच्यामध्ये समोरासमोर ना लढण्याची. हे असेच काड्या घालणार, आपल्या अवतीभोवती पण असे असतात ना काड्या घालणारे, त्यांच्यात हिंमत नसती समोरासमोर ना बोलण्याची, समोर ते असेच काड्या घालायची कामं करतायत, असेच काहीतरी नाही का कुणाचं हे बघायचं कुठं कुठं वीक झालेला आहे हा व्यक्ती, मग तिथं अटॅक करायचा, असे आपल्या आजूबाजूलाही असतात ना लोक. तसं हे पाकिस्तान आहे.
हा, कुठं आहे, कुठं वीक पॉईंट आहे यांचा किंवा कुठं यांचं लक्ष नाही. मग जिथं लक्ष आहे सांगून करत नाही तोय. हा, आमचे मोदी सांगून करतायत. 2 दिवसापासून सांगत होते करणार आहे आम्ही. अरे कधी करणार तुम्हाला का टायमिंग सांगायचं आम्ही? तुम्ही कोण टायमिंग सांगणार आहे? पण सांगितलं ना, करणार हे सांगितलं होतं मोदीने. आमचे मोदी साहेब कधीही न सांगता कुठलंच काम करत नाही. हो, ते सांगून करत असतात, सांगून. फक्त टायमिंग नाही सांगितलं तुम्हाला. हा, टायमिंग नाही सांगितलं तुम्हाला. तर अशा पद्धतीमध्ये मोदी साहेबांनी जे काम केलंय त्यांचं खरंच खूप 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 अभिनंदन आणि खूप आभार त्यांचे आमच्या सर्व भारतीयांच्या वतीने. तर हरकत नाहीये, आज इथं बोलावंसं वाटतंय. एका एका गुजरात्याने पाकिस्तानाची निर्मिती केली होती आणि एक गुजराती संपवतो की काय असं वाटायला लागलं आता. एका गुजरात्याने पाकिस्तानाची निर्मिती केली होती आणि दुसरा गुजराती संपवतो, म्हणजे दोन्ही गोष्टी तिथनंच घडणार आहेत असं वाटतंय. चला हरकत नाही, शुभेच्छा या गुजरात्याला पण. चला रजा घेतेय. जय हिंदू राष्ट्र कमेंट नक्की करायची. जय हिंदू राष्ट्र. मिशन सिंदूर फत्ते.